हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
वेळ आहे तुम्हाला? थोडासा अनुभव सांगते दोन तीन मिनिटाचा.
हं. हो, सांगा, सांगा ना, सांगा.
हो ताई, तुम्हाला मी काल फोन केला होता, तुम्ही बिझी होता बहुतेक, म्हणजे फोन नाही उचलला गेला तुमच्याकडून.
हं.
म्हणजे ताई कामात असतील, शाळेचं हे काम.
हां, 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 हां.
पण काल दिवसभर होता ना अनुभव आपला.
हो, काल तर खूप बिझी होती ताई मी.
हा, त्याच्यामुळेच नाही म्हटलं, नाहीतर माघारी करतात म्हटलं ताई.
हो, करते ना नेहमी.
अं, ताई मी तुम्हाला फोटो पाठवलेला बघा चपातीवरती अं, आकृती तुम्ही बघितला ना?
हां, हां.
नंतर नमस्कार असं दाखवलं मला, हात जोडलेला.
हो, हो, हो.
हा, मग म्हटलं हा अनुभव शेअर करायचा.
हो, हां.
म्हणजे किती दिवस झालं मी म्हणत होते की अं, म्हणजे असं नाही का प्रत्येक व्यक्ती असं म्हणजे काय काय ताईंच्या ह्याच्यावर चपातीवर नाही का ओम गणपती असं तयार होतात.
हो, हो, हो.
मग मी जवळजवळ एक एक महिनाभर असं म्हणत होते की मी चपाती बनवत असताना रोज मला म्हणजे आठवायचं ना असं की हा आकृत्या तयार होते ते.
हो, हो.
मग म्हणायचे आपण कुठं त्या ताई म्हणजे खूप म्हणजे अकरा अकरा माळी करत असतील, आपण काय एवढं नाही जमत ना.
हं.
मग आपल्या मनात थोडंसं असतं तेवढंच मनोभावे करतो, म्हणलं आपलं एवढं पुण्य नसेल तर.
हां, हां, हां. बरोबर.
मग अचानकच असं एक असं म्हणजे मला विचारत होते आमचे नणंद, फोन आला होता त्यांचा की कसं कसं करता तुम्ही असं म्हणजे स्वामी सेवा काय काय करता असं तसं.
हं. हं. हं, हं.
तर मी त्यांना सांगायला लागले आणि त्याच्यातच आकृती दुसरी चपाती टाकली मंगळवारी, पाठीमागच्या मंगळवारी.
हं.
तर ती आकृती आणि पूर्ण कडाने साईडने बघा भाजलेली आहे चपाती आणि मधीच ते आकृती आहे का नाही ती पूर्ण मधला भाग आहे तेवढाच कच्चा असा राहिलेला आहे.
हं. हां.
मग म्हणजे आपण आता इतक्या दिवस म्हणजे करतो ना चपात्या, तेव्हा आपल्या मनात कळत नाही ना आपल्याला म्हणजे कितीच आहे.
हं. बरोबर.
आणि ही कसं म्हणजे त्या क्षणाला असं म्हणजे पटकन असं ही झालं की नाही ते स्वामीच आहेत म्हणून.
हां.
<laughs> पटकन म्हटलं चला मोबाईल फोन ठेवा, म्हणलं ठेवा फोन ठेवा, मला फोटो काढून घेऊ द्या.
<chuckles> किती छान. हं.
आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना सांगितलं, म्हटलं अहो असं असं.
अरे वाह! हं.
म्हटलं ताईंना सांगितलं, केंद्र दादांना पण पाठवला, पण ते हो हो पाठवते आता.
हां, मला परत पाठवा ना ताई. हां, हां.
आणि दोन तीन काढलं मग फोटो आणि झालं. आणि आता गुरुपौर्णिमा गेली ना, तर त्यावेळेस का नाही म्हणजे मला प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मग मी नाही जाऊ म्हणजे असं आपण नाही ना सेवा वगैरे काय करत.
हां.
तर म्हटलं स्वामी आता मी बघा केंद्रात यायचं ठरवलेलं, तर नाही म्हटलं पाठीमागच्या वेळेस पावसात भिजत गेलेलो, म्हटलं तुम्हाला तो अनुभव शेअर केला की मी.
हो, हो. हं.
तर म्हटलं तेव्हा गेलो, मग आता ह्या वेळेस म्हटलं काय माहिती तुमची कशी इच्छा असेल.
हां.
त्याच्या अगोदरच माझ्याकडून म्हणजे भरपूर सेवा करून घेतली स्वामींनी. आणि त्या दिवशी बरोबर तसं झाल्यामुळं का नाही म्हटलं स्वामी आता जर मला तर तुमच्यापर्यंत नाही यायला येत, तर मग आता तुम्ही येताय का? तुम्ही तर ऑलरेडी म्हणलं माझ्यापाशीच आहे, म्हणजे सगळीकडेच आहे आमच्या घरात.
हं.
तर तरी पण मला असं वाटतं की नाही आज काहीतरी वेगळं घडलं पाहिजे.
हं.
तर है ना काही मनी ध्यानी असं काहीच नसताना नाही का नाही अंगठी म्हणजे अंगठी घ्यायला गेलं असतं, वन ग्रॅमची अंगठी, मग ती तसं घ्यायला असं आलं आणि त्याच्यामध्ये आमचं मिस्टर आमच्या सासूबाई गेले बघायला, मी काही गेलीच नव्हती.
हं. हं. हां, हां.
हां.
तर अ, त्यांनी हे ना असं डिझाईनची घ्यायची ठेवून आम तिथं असं म्हणजे माझ्या मिस्टरांना स्वामी समर्थांचीच अशी दिसली आणि त्यांनी पटकन ती उचलली आणि घरी घेऊन आलं, म्हणजे सांगायला की ही तुला घेऊया, आवडो किंवा ना आवडो पण ही तुला.
हं. हं, हां, हां.
हा मग ती बघा गुरुपौर्णिमे दिवशी माझ्या घरी आली. म्हणजे मी मनात <chuckles> हो ताई, म्हणजे मी कसं सकाळी स्वयंपाक करतानाच विचार करत होते की मग स्वामी तुम्ही माझ्या घरी या, तुम्हाला नाही यायला येत ना आता तिथपर्यंत केंद्रात असं असं आहे त्याच्यामुळं.
वॉव! हां, हां, हां. बघा ते स्वतःहून आले.
आणि हा आणि असं म्हणजे कायच डोक्यातच नव्हतं की ती म्हणजे आपण अंगठी घेऊ किंवा काय, म्हणजे कसं योगायोगानच असं घडल्या का तीच अ, असं हा आणि तेवढी एकच होता बरं का तो पीस एकच.
हो. बघा, किती कमाल.
<chuckles> हो ताई आणि हो मग म्हटलं आता ती कायम म्हटलं आता आपल्या लक्षातच राहण्यासारखं आहे ना.
खरं आहे, खरं आहे.
नंतर माझं सगळं झाल्यानंतर मग त्याची पूजा वगैरे केली. मग म्हटलं की ताईंना चपातीचा खूप मोठा मला एवढंही झालं ना आणि <chuckles> हो आहो ताई म्हटलं आता ताईंना शेअर करा, थोडं छोटासाच आहे म्हटलं, पण असंच मध्ये आधी आपण थोडंसं बोलतो आणि फुलं वगैरे असं पटकन पडतात खाली ना आपण.
अरे वाह! <chuckles> हं. बरोबर. हो, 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 हो.
हा ते काय आता म्हणजे आपण म- मनोभावे केल्यानंतर आपल्याला सगळं ते भेटतच.
होतच ते संकेत देतातच ताई स्वामी.
हो मग म्हटलं की आता हो हो ताई, हो हो ताई, हो श्री स्वामी समर्थ.
खूप छान ताई, मी शेअर करते. मला फोटो पाठवा हां तो. श्री स्वामी समर्थ.
हा.